नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, 2 दिवस झाले आपला जो बोकड आहे, तर ह्या बोकडानं काय केलं माहिती आहे का? 2 दिवस अगोदर चाराला सोडले, ते चाराला नेले. चाराला नेलं असताना कवानाच कधी मारलं आहे काही आमच्या म्हणजे माझ्या लक्षात नाही आहे. शेळ्या चाराला मीच होतो. तर त्यांनी काय केलं माहिती आहे का? याच्या मागच्या जे अंडा असतात त्या अंडाच्या दोन्ही पायाच्या मध्ये याने जबरदस्त शिंग मारले, म्हणजे मुंडकं हे करून त्याला उचलून टाकलं. आणि गेले 2 दिवसापासून हा बोकड काहीच चारा खात नव्हता, पाणी पण थोडंफार प्यायचंय आणि नुसतं जाखड्यावानी व्हायचंय. असं बरंच परेशान झालो 2-3 दिवस. मला आता कायच करावं. काल डॉक्टरला दाखवलं, काल पण त्याला इंजेक्शन दिले 3. हे बघा, ह्या अंडाला हळद लावली होती आपण, पण आज काल इंजेक्शन देऊन पण त्याला काल फरक नाही पडला. गोळ्या दिल्या, इंजेक्शन दिलं, पण आज परत सकाळी डॉक्टरांना बोलवून त्याला आपण इंजेक्शन दिलेलं आहे. 3 इंजेक्शन दिले आणि गोळ्या पण आणल्या ते सूज उतरण्याच्या. तर तुम्हाला गोळी दाखवतो. अर्धी गोळी दिली त्याला आपण, अर्धी गोळी दिली आणि अर्धी राहिली. तर ही गोळी आहे बघा मित्रांनो. त्याचं नाव बघा, जोशमॅक SP bolus, जोशमॅक SP bolus या नावानं गोळी आहे ती. तर ती आणली, त्याला अर्धी दिली, आता अर्धी सकाळी देऊ, उद्या दिवसभर देऊ. मला वाटतं त्याला बराच काही फरक पडल्याने वाटतंय आज. आज काही उद्या काही गोळ्या दिल्या ना, आज तर बराच चारा खाऊन राहिला, खुराक खाल्ला त्याने. 2 दिवस झाले खुराक खात नव्हता, चारा पण एवढा खात नव्हता, पाणी पित नव्हता, कमी पित होता पाणी. तर मित्रांनो, माझं म्हणणं एकच आहे, मी हा बोकड ठेवून चुकी केलेली, कारण मला काय वाटत होतं दोन्ही बोकड आपण सोबत विकावं. तर तो बोकड आपला 8,000ला मागितला होता. याच्या अगोदर तर काय झालं होतं बघा, मी नेमकं शेळीपालन सुरू केलं मित्रांनो. आणि ही जी पाट ही शेळी दिसते का, हिच्याबरोबर हिचा भाऊ होता एक बोकड, तो पण एवढाच होता बरं का मित्रांनो, ह्या बोकडावानीच होता. तर असंच आणला आणले ना, त्याची आई इतकी मारकी होती, डायरेक्ट उचलू उचलू टाकायचे बकराला कोणाला पण. आणि आता हे याचं कसं आहे, हे जवानीत आल्याच्या नंतर हे बकरं बिघडतात. आणि त्या बकरानं काय केलं माहिती आहे का, बोकडनं त्या आईवरती चाल केली. आईवरती चाल केल्यानंतर तिनं मागं पुढं बघावं ना, तिनं डायरेक्ट मागच्या दोन्ही तांगड्याच्या मधात जेच मुंडकं घातलं की उचलून फेकला. उचलून फेकला, जसा फेकला जसा बसला बोकड तसा उठलाच नाही. 2 दिवस डॉक्टरला दाखवला, सलाईन दिली आणि तो बोकड पण असाच 7,500 का 8,000ला मागितला होता बघा, 4 वर्ष अगोदर मला वाटतं 8,000लाच मागितला होता, तर मी नाही दिला. आणि नंतर मग काय, आता याचा एक तुम्हाला नुकसान सांगतो, आपली नुकसान आणि व्यापाऱ्याचा फायदा. व्यापारी काय करतात माहिती आहे का, ज्यावेळेस आता आपल्याला 8 मागितला, आज आज माझा बोकड मला ज्या व्यापाऱ्यांना 8,000 मागितलं समजा जालन्याच्या व्यापाऱ्यांना, त्या व्यापाऱ्याला जर उद्या बोलवून जर दाखवला ना, तो डायरेक्ट तो 3,500 3,750 रुपयाला मागणार याला, कारण ते वाट बघून असतात. आता याचं वजन होऊन होऊन किती कमी झालं असेल, 1-2 किलो कमी झाला असेल, पण याचं ते काय करणार आहे, मटण करूनच आपल्याला विकणार आहेत, कापूनच विकणार आहे, ते काय वायाला जाऊ देत नाही. आणि त्याचं ते काय 600 रुपये किलो मटण देणार नाही, 700 रुपयांनाच विकणार. फक्त एवढं चूक बोल, समोरच्याला काही माहीत नसतं. आता आपल्यासारख्याला काय माहिती आहे कशाचं मटण आहे, बिमार आहे बोकडा, बरं याला काही डसलेलं नाही, काही फक्त मार लागलेला आहे, बाकी बिमार नाही, काही रोग नाही त्याला, काही नाही. पण ते लोक काय करता माहिती आहे का, आपला गैरफायदा घेत आहेत आणि आपल्याकडून कमी दामामध्ये घेऊन त्यांचा ते फायदा घेतात. आता त्याच्यामुळं मी एक विचार केला होता आज, म्हणलं बोकडं जर व्यवस्थित घेतला तर बरं, जर याला शेकसाक करू, जे आपल्या नशिबानं वाचलं तर वाचला, नाही गेला तर गेला. मग त्या मित्रांनो त्या बोकडचं काय झालं माहिती आहे का, 8,000ला मागितला, नंतर तसं झालं. तसं झाल्यानंतर मी त्याच व्यापाऱ्याला दुसऱ्या दिवशी बोलवलं आणि म्हणलं दादा कुठपर्यंत घेतो, तर त्याने सांगितलं 3,000 रुपये. 3,000 रुपये सांगितले, बळोबळी त्याला 3,800 रुपयामध्ये मी बोकड दिला. बोकड जसा बसलेला होता तसाच बसलेला होता. हा बोकड तरी मोकळा झाला आज बराच, म्हणजे मला याच्यात 90% फरक वाटला आज. चारा खाल्ला, खुराक खाल्ला, त्याच्यामुळं याची काही अडचण नाही राहिली आपल्याला. पण मित्रांनो मला एक सांगायचं आहे तुम्हाला या व्हिडिओमधून की जर तुमच्याकडे 2 बोकड जर असेल तर एका बोकडला तुम्ही मोकळं सोडणं चुकीचं आहे, कारण की जवान बोकडे असतात, जवानीत आलेले असतात आणि शेळ्याच्या नादामध्ये एकमेकांना मारामारा करतात, त्याच्यामुळं यांचं नियोजन अंतरानंच पाहिजे.
आणि मुख्य म्हणजे जर फिरस्ती शेळीपालन असेल तर फिरस्ती शेळीपालनामध्ये एवढ्याले मोठाले एकच बोकड ठेवायला पाहिजे. दोन बोकड ठेवण्याचं चुकी म्हणजे माझी मला कळाली बरं का. त्याच्यामुळे मी तुम्हाला माझ्या चुकीमुळं तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण की दोन बोकडं असली आणि शेळी जर हिटवर असली तर हे बोकड काय करतात माहिती आहे का, एकमेकांना ते शेळीच्या याच्यामुळं एकमेकांना एकमेकांवर चाल करतात. तसंच झालेलं आहे माझ्या बोकडचं. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये काय होतं, नुकसान होते आपली, कारण की आपल्याला 50% कमी दामानं बोकडं नाविलाजानं विकावं लागतात. कारण की आपल्याला काय वाटतं, बोकड मेल्यापेक्षा बाबा याचे तेवढे दाम जरी आपल्याला आले तर भरपूर झाले. त्याच्यामुळं आपण 8,000चं बोकड 4,000मध्ये पण द्यायला तयार होतो आणि हाच फायदा व्यापारी घेत आहेत. त्याच्यामुळं जर असं जर हे करायचं असलं, फिरस्ती शेळीपालन असेल तर माझ्या हिशोबानं एकच बोकड ठेवणं योग्य आहे. आणि बंदिस्त जरी असेल तर बंदिस्तामध्ये काय होतं, आपण बोकडे वेगवेगळे बांधू शकतो, आपल्याला पर्याय असतो. पण फिरस्ती शेळीपालनामध्ये आपल्याला बोकड हे सोबतच ठेवावं लागतं शेळ्याच्या, आणि त्याच्यामुळं त्यांना काय आहे ते वारंवार आता हे ह्या बोकडला मारलेलं माझ्या लक्षात पण नाही आहे, कधी मारलं आणि कधी नाही. फक्त काल परवापासून तो थोडा कोचमारला, चारा नाही खाऊन राहिला आणि जखडल्यावानी चालत होता. त्या उदाहरणावरून मी त्याचं ओळखलं, कारण ते खाली का मान घालून असा उभं राहायचं जखडल्यावानी, आणि जे मागच्या दोन्ही तांगड्याच्या मधात हात घातला की उड्या मारायचे तो. मी तेव्हाच लक्षात घेतलं, मला याला पाठीमागं याच्या अंडकोशाला लागलेलं आहे, त्याच्यामुळं मार लागलेला, म्हणलं बोकडनंच मारलं आहे नक्की 100%. तर मित्रांनो, योगायोग आपले नशीब चांगलं की त्याला आज जवळपास 90% फरक पडलेला आहे. नाविलाजानं आपल्याला त्याला 3-4 हजार रुपयामध्ये विकावं लागला असता आणि आपला 4,000चा लॉस झाला असता. जेणेकरून त्याच्यामुळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एकच सांगण्याचा प्रयत्न केला आहे की तुमच्याकडे जर दोन बोकडं असेल आणि फिरस्त शेळीपालन असेल तर त्यांना तुम्ही दोन्ही बोकडं ठेवण्याची काही आवश्यकता नसेल नाही माझ्या हिशोबानं, कारण क्रॉसिंगसाठी आपल्याला एकच बोकड लागतो आहे. मी ठेवला आहे, माझे गलत काम झालं आहे, बकरीच्या अगोदर विकायला जायला पाहिजे होतं. चालतंय, आता काही अडचण नाही, आता आपण त्यांना अंतरात ठेवू. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.